लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्य परिवहन महामंडळाच्या माध्यमातून राज्यभरात 5150 इलेक्ट्रिक बस आणण्याचा निर्णय घेतलेला असून पहिल्या टप्प्यातच नाशिक विभागाच्या ताफ्यात 10 शिवशाही बसेस दाखल झालेल्या आहेत. या बस महामार्ग बसस्थानकावरून नाशिक बोरिवली या मार्गावर धावतील. दूरदृश्य प्रणालीद्वारे पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते या बसचे उद्घाटन झाले. तर बसमधून प्रवास करणारे प्रथम प्रवासी ज्येष्ठ नागरिक किशोर शिर्के यांच्या हस्ते बसचे पूजन करण्यात आले. महाराष्ट्र ई वाहन धोरण सन 2019 नुसार राज्य परिवहन महामंडळातील किमान 15% वाहनं ही इलेक्ट्रिक प्रकारातील वाहने असणार आहेत. पर्यावरणपूरक प्रवासी सेवा देण्याकरता महामंडळाकडून मोठ्या प्रमाणात बसेसची खरेदी करण्यास प्रारंभ झालेला असून 2च दिवसांपूर्वी ठाणे येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते राज्यातील बसचे लोकार्पण झाले होते. तर नाशिक शहराच्या ताफ्यात देखील 10 बसेस दाखल झालेल्या आहेत. काल बुधवारपासून या बसचा शुभारंभ झालाय. नाशिक ते बोरिवली या महामार्गावर पहिल्या टप्प्यात ही बस धावणार आहे. सकाळी 6 ते सायंकाळी 5:30 या कालावधीत दर तासाच्या अंतरानं ह्या बस धावतील अशी माहिती विभाग नियंत्रक अरुण सिया यांनी दिलेली आहे. तर दुसऱ्या टप्प्यात नाशिक जिल्ह्यातील काही मार्गावर इलेक्ट्रिक बसेस सुरू होण्याची शक्यता आहे. सध्या नाशिक पुणे महामार्गावर ई बसेस सुरू असून नवीन बसेस देखील या मार्गावर सुरू होण्याची शक्यता आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.